नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. काल सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली दर्ग्याच्या पुढे ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. दैवेलहून विसरवाडीच्या दिशेने भरधाव वेगात येणारा मालट्रक क्रमांक जी जे तेरा डब्ल्यू अठ्ठावीस बारा यावरील चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि थेट पुढे जात असलेल्या वाहनाला मागून जोरदार धडक देऊन रस्त्याच्या कडेला खड्ड्यात ट्रक रुतला व चालक केबिनमध्ये अडकला. जखमी चालकाला स्थानिक नागरिक महामार्ग पोलिसांच्या मदतीने बाहेर काढून नॅशनल हायवे रुग्णवाहिका दहा तेहतीसच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु ट्रक चालक सुरेश भोई वाघरा यांच्या पायाला गंभीर दुखापत असल्याने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारानंतर पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे हलविण्यात आले आहे. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.